नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिका आणि नाटक विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीचा काल मध्यरात्री एक भीषण अपघात झाला आहे. तर जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री शलाका पवार यांचा दादरला भीषण अपघात झाला आहे. या अपघातात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. शलाका पवार आपल्या मुलीसोबत दुचाकीवरून प्रवास करत होत्या. यावेळी महानगरपालिकेच्या कचऱ्याच्या गाडीमधील लोखंडाची एक जड वस्तू अचानक रस्त्यावर पडली. ती वस्तू शलाका यांच्या पायाला जोरात घासून गेली, त्यामुळे त्यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला दुखापत झाली असून अठरा टाके पडले आहेत. डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे, परंतु आधीच शब्द दिला असल्याने आणि दुखापतीमुळे इतरांना अडचण नको या विचार डोळ्यासमोर ठेवून शलाका यांनी आपल्या मालिकेचं आणि नाटकाचं चित्रीकरण सुरूच ठेवलं आहे. त्या लवकरात लवकर बऱ्या व्हावेत हीच आपल्या चॅनल परिवारातर्फे स्वामीचरणी प्रार्थना. शलाका पवार यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर आई कुठे काय करते या मालिकेतील अनघाच्या आईचे पात्र त्यांचे विशेष गाजले होते.